उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी भाऊक. सोलापूर झेडपीच्या कार्यकाळातील आठवणींना दिला उजाळा. ते म्हणाले, मला आठवते, मी सोलापूर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद म्हणून कार्यरत असताना स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवला होता. त्यात उत्कृष्ट कार्य केलेल्या मुख्याध्यापकांचा सत्कार तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या हस्ते व्हावा ही माझी इच्छा होती. मी तसे पत्र त्यांच्या कार्यालयाला पाठवले. नाविन्यपूर्ण उपक्रम आणि झालेले कार्य पाहून दादांनी लगेच होकार कळवला. मला आकाश ठेंगणे झाले. तयारी केली. कोरोनामुळे दादांना यायला जमत नव्हते म्हणून त्यांनी मंत्रालयातून व्हीसीद्वारे हजेरी लावली. मी पहिल्या आलेल्या 3 मुख्याध्यापक आणि एक अधिकाऱ्यांना शाल श्रीफळ देऊन मंत्रालयात पाठवले. आमचे पालकमंत्री दत्ता भरणे मामा हजर होते. या कार्यक्रमात दादांनी मुख्याध्यापकांचा सत्कार केला आणि भाषणात माझे तोंड भरून कौतुक केले. मला खूप समाधान वाटले. याच कार्यक्रमात दादांनी पापरी शाळेच्या मुख्याध्यापकांना मी तुमची शाळा पाहायला अवश्य येईन असा शब्द दिला होता आणि तसे भाषणात उल्लेखही केला होता. मला वाटले होते दादांना तसा वेळ मिळणार नाही आणि ते येणार नाही, पण काय आश्चर्य, काही दिवसांनंतर त्यांच्या सचिवांचा मला मोबाईलवर कॉल आला की दादा उद्या सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांना पापरी शाळेला व्हिजिट द्यायची आहे. माझ्यासाठी सुखद धक्का होता. दादांच्या दौऱ्याची तयारी केली. दादा पापरी शाळेत आले, पाहणी केली आणि माझी पाठ थोपटून कौतुक केले. अतोनात घेतलेल्या श्रमाचे फळ मिळाले असे वाटले. प्रसंग तसा छोटा पण अतिशय मौल्यवान. दिलेल्या शब्दाला पाळणारे दादा, चांगले काम केल्यावर कौतुक करणारे दादा, राजकीय किंवा कुठलाही स्वार्थ नसलेल्या कार्यक्रमाला येऊन एक तास आम्हाला देणारे दादा, सारे काही आठवले आणि डोळ्यातून कधी धारा निघाल्या कळालीच नाही. दादांच्या कार्याचा आदर्श घेऊन आपणही काम करत राहणे हीच दादांना खरी श्रद्धांजली ठरेल असे मला वाटते. दादांच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रार्थना.